नमस्कार, आज मी तुम्हाला इथे लाल भोपळ्याची भाजी बनवून दाखवणार आहे. डांगरही म्हणतो आम्ही याला. याची हे साल मी आता काढून घेते. हे इथे मी या पद्धतीने हे साल काढून घेतलेत आणि अशा कापा करून घेते मी आता या पद्धतीने. या प्रकारे मी इथे डांगराचे सगळे काप करून घेतले आहेत. इथे कढई गरम करायला ठेवली, तेल टाकलं आहे. यात आता मी मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली आहे, आता यात मी जिरे घालून घेते. अगदी कमी साहित्यात होणारी अशी ही डांगराची भाजीची रेसिपी आहे. यात एक चमचा लाल मिरची पावडर आणि हळद. यामध्ये काही जास्त घालायचं नाही आहे, अशीच छान लागते. यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेते. अगदी थोडंसं पाणी घालून हे शिजवायचं आहे. शिजण्याकरता थोडंसं पाणी. यानंतर थोडासा यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घातल्याने टेस्ट एकदम छान लागते. हे बघू शकता तुम्ही, आपली भाजी तयार झाली. या पद्धतीने केल्यानंतर करून बघा तुम्ही, खूप टेस्टी लागते. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.